नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला सांगतात की बाळा, तुझ्यासोबत आज असे काहीतरी घडणार आहे ज्यासाठी तू वर्षानुवर्ष वाट पाहत होतास. बाळा, तुझे ते सर्व काही दुःख आणि क्लेश नाहीसे करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जर का तू काही क्षणापर्यंत मनापासून हा संदेश ऐकल तर तुला त्याची प्रचिती आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बाळा, तू माझा प्रिय आहेस आणि मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी येथे आलो आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद या रात्रीतून तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही त्यासाठी इतके प्रयत्न करत होतात, आता ते शुभ कार्य आरंभ होणार आहे आणि तो शुभ दिवस आज आला आहे. कारण त्यासाठी देवाने आम्हाला आज्ञा दिली आहे की हा संदेश तुमच्यापर्यंत शिदोरी म्हणून आला आहे. तेव्हा तुमच्यासाठी ते सुखाचे दिवस, ते आनंदाचे क्षण आता प्रारंभ होणार आहेत. तुमच्याजवळ देवी शक्ती ऊर्जा येत आहे. स्वामींचे आशीर्वाद निरंतर तुमच्यावरती आणि तुमच्या परिवारावरती राहणार आहे. बाळा, आता मनातल्या चिंता सोडून दे. हा पवित्र दैवी संदेश घेऊन आलेला संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे भाग्य उजळण्याची ताकद या संदेशामध्ये आहे. बाळा, मी जेव्हा तुला काही सांगत आहे तर तू मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकून घे, त्यावर विश्वास ठेव, कारण देव तुझ्यासाठी स्वच्छ आणि सुंदर असे मन आणि आत्मा तयार करत आहे, ज्यामध्ये तुझे सर्व दुःख स्वामी सामावतील. तुझ्या आयुष्यातील ते दुःख, क्लेश आणि त्या काही कमतरता नष्ट करणारे आशीर्वाद तुला देत आहेत. जर तू इच्छितोस तर हा संदेश ऐकून घे, मनोभावे त्याचा स्वीकार कर आणि तू स्वीकार करण्यासाठी या क्षणाला देखील सज्ज असेल तर होय स्वामी आई, मी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. प्रिय बाळा, हे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर तुझे कल्याण करणारे आणि कल्याणकारक आहेत. देवाकडून तुम्हाला हा कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त झाला आहे, कारण त्यांचा तुमच्यावर पूर्ण आणि अतूट विश्वास आहे. तो विश्वास तुम्ही कधीही तोडू नका. तुझ्या सुखांना आपल्याकडे आणि आपल्या परिवाराकडे, कुटुंबाकडे आकर्षित करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहेत. ते सर्व काही आनंद आणि शांतता घेऊन तुमच्याकडे आले आहे. तेव्हा प्रचंड पैसा आकर्षित होईल. देवावर विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी निरंतर कार्य देव स्वतः करत आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला चुकू नकोस. जर तुम्ही स्वामीचे संदेश आणि स्वामीचे चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, देवावर विश्वास ठेवू इच्छिता तर नक्कीच स्वामींवर प्रेम करा, विश्वास ठेवा.
स्वामी आई, तुम्ही माझे गुरु आहात असे टाईप करा. प्रियजनांना अत्यंत आवडीने याला सांगत राहा, कारण स्वामी सांगतात की जो इतरांचे कल्याण करतो तो नक्कीच भाग्यवान ठरतो आणि स्वामींचे मौल्यवान संदेश तुमच्यापर्यंत येऊ लागतात. जर तुम्ही स्वामींच्या आज्ञेचे पालन केले तर तुमच्या सर्व काही संकटाची होळी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची प्रार्थना देखील स्वामी देव नक्कीच ऐकतात आणि तुमच्या प्रार्थनेचे उत्तरही तुम्हाला मिळते, यावर विश्वास ठेवा. जो कोणी स्वामींचा चमत्कार आणि अनुभव करण्यासाठी तत्पर आहे त्याला ते नक्कीच प्राप्त होतात. फक्त विश्वास आणि श्रद्धा संपूर्ण हवी. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करत आहे. जर पुढील 3 मिनिटे तू लक्षपूर्वक हा संदेश ऐकण्यात यशस्वी ठरला तर मी तुला वचन देतो की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळणार नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनात एकही संकट तुमच्यासोबत येणार नाही आणि तुम्ही स्वर्ग विश्रांती घेणार नाहीत. स्वामीवर विश्वास ठेवा, तुमच्यासाठी सर्व काही शक्य होईल. अफाट ऊर्जा, अनंत ऊर्जा तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. जर तुम्ही देवाला काही प्रार्थना केली आहे तर श्वास रोखून धरा, त्याचे उत्तर तुम्हाला प्रार्थनेतून नक्कीच मिळेल. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, प्रत्येक क्षणाला माझी चमत्कारिक ऊर्जा आणि माझे दैवी आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. ती ऊर्जा तुझ्या सर्व काही अडचणी, अडथळे तुमच्या जीवनातून काढून टाकण्याचे माझी परवानगी त्यांना दिली आहे. जे तुझे दुःख हरण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आले आहेत ती ऊर्जा कार्य करत आहे. मग बाळा, विश्वास ठेव, येणारा काळ तुझा असेल आणि त्यावर तुझेच राज्य असेल. तुमचा विश्वास बसत नाही, पण ते सत्य आहे. ते सत्य देवाने तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात दिले आहे, तेव्हा मनपूर्वक त्यांचा डोळे मिटून स्वीकार करा. देव सांगू इच्छितात की बाळा, तुझ्या दुःखाचा दिवस, दुःखाचे क्षण आजच या क्षणी संपले आहेत. तू माझ्यासोबत आहेस आणि माझे अस्तित्व तुला नक्कीच जाणवेल. तेव्हा तुमचेही देवावर प्रेम असेल आणि अस्तित्व जाणून घेण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी आई, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. जो कोणी असा आहे जो देवावर विश्वास ठेवत नाही, माझ्या वचनावर विश्वास नाही, तो निरंतर माझ्या प्रेमापासून भुकेला राहील. त्याचे कधीही निरंतर कार्य पूर्ण होणार नाही, कारण त्याचे मन विचलित झालेले आहे. तेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवा, श्रद्धापूर्वक भक्तीचा अंतःकरणाने स्वीकार करा. देवाच्या नावात राहून सतत स्वामींच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करा. देव तुमचा आणि तुमच्या परिवाराचा पूर्ण संसार गाडा स्वतः हाकण्याची हिंमत तुम्हाला देतील.
ज्याप्रमाणे योजना तुमच्या कल्याणासाठी आहे तसेच तुम्ही त्या कल्याणासाठी वाट पाहत आहात, तेव्हा देवाकडे प्रार्थना करत आहात की तुम्हाला या रात्रीतून त्या प्रार्थनेचे उत्तर प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चित राहा, कारण माझी आशीर्वाद या रात्रीतून देखील तुमच्या घरामध्ये चमत्कार घडवून आणतील. बाळा, त्या चमत्कारांना स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण जेव्हा तुमच्या दिशेने स्वामींचे आशीर्वाद येऊ लागतात तेव्हा तुमच्यासाठी ज्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्याही तुम्हाला शक्य होताना अनुभवता येतील. फक्त विश्वासाने जग जिंका. बाळा, निद्रा घ्यायला जाल तेव्हा माझा चमत्कार तुमच्याकडे येऊन तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करून देईल, कारण मी चमत्काराचा देव आहे. कुणाच्या शक्तीवर, अफाट अनंत ऊर्जेवर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी माझे दैवत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींची आज्ञा जो कोणी स्वामींचा प्रिय भक्त, भाग्यशाली भक्त ऐकत आहे त्यांना स्वामीदेव या रात्रीतून कृपावंत करतील आणि त्यांच्या जीवनातील संकटे यांचे वातावरण बदलून ते सुखामध्ये नक्कीच होतील. स्वामी प्रार्थनेकडे लक्ष देतात, त्यांना ती ऐकता येते. फक्त तुमची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे तुमच्यासाठी गौरवशाली आहेत. तुम्ही भाग्यवान आहात की स्वामींचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींच्या दिव्यशक्तीशी जुळून आहात. तुम्ही स्वामींचे भक्त आहात, स्वामींची सेवा करतात. तीच व्यक्ती स्वामींची सेवा करते जे स्वामींची आज्ञा पाळण्यास तयार असते आणि तुम्ही स्वामींची ती प्रिय भक्त आहात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.